जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांना शिवसकाळ. आजचा आपला आहे सिरीजचा डे नंबर सिक्स. खरं तर काल रात्री मुक्काम आपण इथेच केला होता, रायगडाच्याच पायथ्याशी, जिथं काल केला होता. कारण इथनं अंतर पण जास्त नाही आहे, सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे प्रतापगडाचं. आणि ही आपली रूम आहे आणि हा आपला थोडंसं नाही का पसारा वगैरे तुम्ही बघू शकता, टेंट वगैरे अजून असाच आहे. आणि इथं चाय बनवून मस्तपैकी रेडी. आता चाय बिस्किट वगैरे खाणार आपण. आत्ताच आपण एका पोलादपूर क्रॉस केलं आणि आता आपल्याला लाग लागणार आहे ते म्हणजे नाही का उमरठ हे गाव, म्हणजे कोणाचं तर तानाजी मालुसरांचं गाव. बघ आता आपण आहे ते म्हणजे नाही का कापडे या गावामध्ये. इथं नाही का मस्त शिवाजी महाराजांचा नाही का आपल्याला पुतळा दिसतो आणि समोर गेलं का आपल्याला लागतं ते म्हणजे नाही प्रतापगड, आणि ह्या दिशेनं आपल्याला लागतं ते म्हणजे नाही का उमरठ गाव. तर आता नाही का आपल्याला अगोदर जायचं ते म्हणजे नाही का तानाजी मालुसरांच्या समाधीकडे. तर तिथं जाऊ, दर्शन वगैरे करू आणि मग जाऊ ते म्हणजे नाही का प्रतापगडावरती. या अशा छोट्या रस्त्याने आपल्याला नाही का कापडे गावामधनं टर्न मारल्यानंतर पुढे जावं लागतं. थोड्याच अंतरावरती लागणार आहे आपल्याला ते म्हणजे नाही का उमरठ हे गाव. तर आपण आता आलोय उमरठ ह्या गावामध्ये आणि आत्ताच ते गेले त्या साईडनं काका नाही का, त्यांच्यासोबत मस्तपैकी बोललो, एकदम भारी वाटलं थोडक्यात. म्हणजे आता नाही का तुम्हाला ती पाटी पण मी दाखल सम दाखवल समजा, तर पाटीमधनं थोडंसं टर्न मारला का उजव्या साईडला इथं लागते आपल्याला ते म्हणजे नाही का शेलार मामांची आणि तानाजी मालुसरांची समाधी. आणि थोडंसं समोर गेलं का तिथं लागते आपल्याला ते म्हणजे त्यांचा जो भव्य पुतळा वगैरे बनवला आहे ते. आता ते वेगळं वेगळं कसं कसं आहे ना ते पण सांगतो. थोडक्यामध्ये हा परिसर बघा तुम्ही, एकच नंबर. आता आपण आपली गाडी वगैरे तिथं पार्क केलेली आहे आणि हे बघा पूर्ण म्हणजे काम चालू आहे इथं अजून नाही का बांधायचं वगैरे, ही कडाची तटबंदी वगैरे चालू आहे बांधायची इकडनं. आणि इथं पण हे पूर्ण दगड वगैरे ब दिसत आहे आपल्याला. आणि हे समोर आहे ते म्हणजे नाही का शेलार मामांची आणि तानाजी मालुसरे यांची समाधी. आता सर्वात अगोदर आपण दर्शन वगैरे घेऊया, नंतर ह्या जागेचं पण माहिती तुम्हाला देतो, कसं यायचं ते पण सांगतो आणि राहण्याची काय सोय आहे ती पण थोडक्यामध्ये सांगतो. तुम्हाला ही गोष्ट शंभर टक्के माहिती नसणार, माहिती आहे का? या दर्शन वगैरे घ्या अगोदर. बघा मस्तपैकी शिवपुतळा मंदिर मध्ये तानाजी मालुसरे यांची समाधी आणि ही इथं आहे ते म्हणजे शेलार मामांची समाधी. आता आपण आहे ना या जागेची थोडीशी माहिती घेऊया. आता ही जी जागा दिसते म्हणजे समाधीस्थान वगैरे ना, तर हे म्हणजे नाही का त्या काळचं स्मशानभूमी त्या काळची. आणि जेव्हा तानाजी मालुसरांचं नाही का किल्ले सिंहगडावरती निधन झालं तर त्यावेळेस त्यांना नाही का इथं आणून नाही का इथं त्यांच्यावाली दफन वगैरे त्यांना केलं गेलं होतं, म्हणजे अंत्यसंस्कार त्यांच्यावाली इथं झाले होते. त्यामुळे इथं नाही का आपल्याला त्यांचीवाली समाधी बघायला मिळते. आणि जिथं आता आपण पुतळा बघायला जाणार आहे ना तर तिथं त्यांचं राहण्याचं ठिकाण होतं. आता आपण ते पण बघणारच आहोत. आता थोडक्यामध्ये नाही का आपण पुढं जाणार आहोत, जी की राहण्याचे ठिकाण आहे ना इथं, जर समजा कोणी आलं तर हे समाधीच्याच पाठीमागं नाही का राहण्याचं ठिकाण आहे.
आता गव्हर्नमेंटनं इथं एक खूप चांगली गोष्ट केली की इथं नाही का खोल्या वगैरे बांधून ठेवलेल्या आहे, जेणेकरून समजा जर कधी कोणी पर्यटक आलं, कोणी नाही का दर्शन वगैरे घेण्यासाठी येता इथनं खूप दूरवरनं, तर त्यांच्यासाठी इथं खोल्या वगैरे बांधलेल्या आहे. खाली ते काका सांगत होते ग गद्दे वगैरे, बाथरूमची सगळी काही सोय वगैरे आहे. काही चार्जेस पण आहे वाटतं थोडेफार, ते चार्जेस तर मला माहिती आहे. इथं शिपाई आहे, त्यांना आपण जमलंच तर विचारू. जर कधी यायचं असलं तर मस्तपैकी ते येऊ शकता, राहू शकता. आणि इथनं काय थोड्याच अंतरावरती नाही का, म्हणजे दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती पोलादपूर, आणि त्याच्या पुढं नाही का मग आपल्याला काहीच अंतरावरती नाही का प्रतापगडसुद्धा बघायला मिळतोय. हे बघा, हे आहे इथं असं मस्तपैकी ना जिल्हा परिषद शासकीय विश्रामगृह, म्हणजे सरकारचं आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. म्हणजे मस्त सुविधा आहे इथं, आरामात नाही का कधी पण यायचं ठरलं तर येऊ शकता. आता यायचं कसं म्हटलं ना तर कोणत्या पण रूटनं आलं तिथे जवळच आपल्याला नाही का पोलादपूर तिथे यावं लागतं. पोलादपूरपासून थोडंसं पुढं आलं का कापडे हे गाव आहे आणि तिथनं टर्न मारला का फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतरावरनं मग इथं आपल्याला हे नाही का उमरठ, हे नाही का तानाजी मालुसरांचं गाव, म्हणजे त्यांचा जन्म जिथं झाला तिथं त्यांचं पूर्ण राहणीमान वगैरे झालं, ते हे तानाजी मालुसरांचं उमरठ गाव, तिथं आपण आता सध्या आहोत. महाराजांचे सवंगडी कित्येक साऱ्या मोहिमांमध्ये नाही का महाराजांसोबत असलेल्या व्यक्ती म्हणजेच नाही की तानाजी मालुसरे. सिंहगडाची लढाई तर आपल्याला माहितीच आहे, त्या व्यतिरिक्त पण खूप साऱ्या गोष्टींमध्ये तानाजी मालुसरे हे नाही का महाराजांसोबत होते. आता प्रतापगडची जी अफजल खानाचा वध झाला होता ना, तर त्यावेळेसुद्धा तानाजी मालुसरे हे नाही का त्यांच्यासोबत होते, सैन्यामध्ये होते. तर असे तानाजी मालुसरांचं नाही का समाधीस्थान आहे इथं, ते तुम्ही बघू शकता. आत्ताच आपण पाठीमागं नाही का तानाजी मालुसरे आणि जे शेलार मामा आहेत त्यांच्या नाही का समाधीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि थोडंसं पुढं आलं गावामध्ये का मग इथं लागतं आपल्याला ते म्हणजे ना जे तानाजी मालुसरे त्यांच्यावालं स्मारक, म्हणजे इथं त्यांचा राहण्याचा वाडा वगैरे होता आणि इथं ते राहत होते. इथं आल्याच्या नंतर गेटच्या समोरच काही छोटे मोठे दुकान पण आहे, जर कधी काही खायचं प्यायचं असलं तर इथं पिऊ शकतो. आता आतमध्ये जाऊन मी तर दर्शन वगैरे करून आलेलो आहे, आता तुम्ही चला, तुम्ही दर्शन वगैरे घ्या. आणि आणखी काही महत्त्वाची इथं गोष्ट मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे गेट वगैरे मस्त असं लावलं आणि हे झाडं एवढे मोठे याच्यासाठी दिसत आहे ना, कारण की हे जे स्मारक आहे हे एकोणीसशे पासष्टमध्ये बांधलं गेलेलं होतं. आता तो जो तिकडं कॉ कॉर्नर आहे का तिकडे नाही का तानाजी मालुसरांचा वाडा होता, ते पण दाखवतो सध्या नाही का. या आता तुम्ही मस्त सकाळी पूजा वगैरे झालेली आहे, याची पण समाधीची पण तिथं पण फुलं वगैरे होते आणि इथं पण आहे. हे बघा, याची पूर्ण डिटेल वगैरे दिलेली आहे. आणि हे तानाजी मालुसरेंचं स्मारक.
पूर्ण तर तिकडे नाही का राम मंदिर पण आहे, तिथं काही तलवारी वगैरे म्हणजे आपलं शस्त्र पण ठेवलेलं आहे म्हणे. आणि हे बघा, हे जे कॉर्नरवरती लिहिलेलं आहे इथं कुठे, हां हे बघा, तिथंच जाऊया आपण. बघा इथं पाटी लिहून लावलेली आहे की सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या राहत्या घराची जागा. आता जे जुने अवशेष वगैरे ना ते तर आपल्याला काही चौथरा वगैरे दिसत नाही इथं, पण हे नवीन बांधकाम वगैरे केलेलं आहे तिथं. हे स्मारक मस्त बांधलेलं आहे बघा. चला आता मस्तपैकी नाही का मालुसरांच्या पुतळ्याचं दर्शन वगैरे घेतलं, इथं थोडा वेळ थांबलो. आता आपण निघतोय ते म्हणजे नाही का प्रतापगडाकडे जाऊया आता, प्रतापगडाच्या पायथ्याशी, आणि मग तिथे गेल्यानंतर बोलूया.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.